नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली बुद्रुक ग्रामपंचायत तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सत्कार समारंभाचे सलग दुसरे वर्ष, औचित्य शिक्षक दिनाचे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विरली बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर सत्कार समारंभ 6 सप्टेंबर रोजी येथीलच गांधी विद्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गोदावरी महावाडे, मुख्य मार्गदर्शक म्हणून मुकेश भेंडारकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक VD Nandanwar, उपसरपंच सुनील दुनेदार, पोलीस पाटील संगीता महावाडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास महावाडे, माजी उपसरपंच मिलिंद शिवगडे, बळीराम पवनकर, मोरेश्वर राऊत, शारदा चुटे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पारधी सर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष उमेश जांगडे, सर्व शिक्षक, पालक अधिक प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील वर्ग 1 ते 7 मध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर गांधी विद्यालयातील वर्ग 8 ते 10 मध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मुकेश भेंडारकर यांनी अगदी सहज आणि सुलभ उदाहरणासह विद्यार्थ्यांना शिक्षकांचे शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. सोबतच जीवनात आलेल्या संधीचे सोने करण्याचा आपल्या मार्गदर्शनातून बहुमूल्य सल्ला दिला. त्यांनी आपल्या उदाहरणातून आणि या दरम्यान दिलेले साजेसे उदाहरणातून मुकेश भेंडारकर यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पाहुण्यांना मंत्रमुग्ध करून सोडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील बनसोड यांनी सांगितले. संचालन युगांत चुटे आणि मनस्वी प्रधान या विद्यार्थ्यांनी केले, तर आभार संगणक परिचालक चेतन भेंडारकर यांनी मानले.